मी मुक्ताईनगरमध्ये आहे, याच्यावरून उद्देश काय तुमच्या लक्षात आलं का असेल, कारण की महायुती सरकार आदरणीय दादांनी जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळेसपासून या विरोधकांच्या पोटात जे काही दुखतंय मला त्याचं आश्चर्य वाटतंय, कारण की त्यांना 1,500ची किंमत नाही आहे. त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की 1,500 हे काय फार नाही किंवा 1,500मध्ये काय येतं, त्याच्यामुळे त्यांना 1,500ची किंमत नाही आहे. पण ग्रामीण भागामधून येणाऱ्या आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिला भगिनी 1,500ची किंमत खूप मोठी आहे. आणि खरं ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाही आहे, मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. त्याच्यामुळे मी असेल, आम्ही चंद्रकांत दादा असेल, आम्ही संघटनेतून आलोय, चळवळीतून आलोय, रस्त्यावर आंदोलन करून आलोय, जनतेसाठी काम करून आलोय, त्याच्यामुळे आम्हाला 1,500ची किंमत आहे.
पालिकेमध्ये ज्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे अशा लोकांचा, ज्यांना जनाधारच नाही अशा लोकांच्या वक्तव्याला मी फार महत्त्व देत नाही. आणि ज्यांच्यावरती आदरणीय पवार साहेबांच्या उपकाराने त्या आज पदं भोगता आहेत, बाकी त्यांचं स्वतःचं कर्तृत्व काही नाही आहे, त्यांना पवार साहेबांनी दिलंय म्हणून त्या आहेत. पण ज्या पवार साहेबांनी त्यांना एवढं दिलं त्या पवार साहेबांना पण त्या सोडून चालल्या गेल्यात. तशा लोकांना मला असं वाटतं फार महत्त्व देण्याची गरज नाही, कारण बाप बदलणारपैकी त्या आहेत आणि बाप बदलणं त्यांना फार सोपं आहे, कारण पहिले आदरणीय पवार साहेबांसोबत होत्या, त्यांच्यानंतर सुप्रियाताई सुळेंमुळे त्या आज ज्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सुप्रियाताई सुळेंवरती पण टीका करायला कमी करत नाहीत. तर ज्यांना ज्यांनी भरपूर दिलं त्यांच्या त्या होऊ शकत नाहीत, तर त्या जनतेच्या काय होणार आहे. त्याच्यामुळे फार त्यांच्यावरती बोलण्यासारखं मला तरी वाटत नाही त्यांनी की फार त्यांच्यावर काही वक्तव्य करावं.